तो और छोड़िए प्रधानमंत्री जी की दिवंगत माता उनको भी कहने से गुरेज नहीं किया उसमें भी उन्होंने कोई कमी नहीं छोड़ी लेकिन बिहार की जनता ने ऐसी पार्टी को और ऐसे लोगों को मुंह तोड़ जवाब देकर के एक स्पष्ट संदेश दिया है तर बिहार मधील विजय हा ऐतिहासिक फडनवीस मधील सर्व रेकॉर्ड तुटले बिहार मधील बंपर विजयानंतर नडणवीस ही प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टी आणि एनडीए या सर्व घटक पक्षांच्या बिहार युनिटचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नितीश कुमारांच्या सुशासनावर विश्वास ठेवून आणि आमच्या घटक पक्षाला त्या ठिकाणी एनडीएच्या माध्यमातून एक प्रचंड मोठं बहुमत दिलेलं आहे आता जे काही ट्रेंड्स दिसत आहेत त्याच्यामध्ये कदाचित दोन हजार दहाचाही रेकॉर्ड तुटू शकेल अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे विशेषतः मोदीजींच्यावर जो काही बिहारचा विश्वास आहे जे काही मोदीजींवर प्रेम आहे ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे चिराग पासवान असतील किंवा मांझीजी असतील उपेंद्र कुशवाहा असतील असं एक अतिशय चांगलं या ठिकाणी आमची युती होती आणि त्या युतीला चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आहे दुसरं महत्वाचं असं आहे की या विजयानंतर खऱ्या अर्थानं काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधी यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवलेला आहे त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे सातत्याने संवैधानिक संस्थांचा अपमान करणं संवैधानिक संस्थांच्या माध्यमातून चालणाऱ्या कारभाराला विरोध करणं जनतेच्या मँडेटला विरोध करणं कुठेतरी आता जनतेला हे लक्षात येत आहे की आम्ही ज्या सरकारला निवडून देतो हा त्या सरकारचा अपमान नाही आहे आमच्या मताचा अपमान आहे त्यामुळे जोपर्यंत राहुल गांधी अशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल आज आपण बघा एकीकडे आरजेडीची तर हालत खराब झालीच आहे पण काँग्रेसची हालत त्याहीपेक्षा खराब आहे काँग्रेस पेक्षाही खाली गेली आहे आणि एकत्रित कम्युनिस्ट पक्षांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याहीपेक्षा काँग्रेस खाली गेलेली आहे मला असं वाटतं की काँग्रेसच्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोर त्या ठिकाणी आलेला आहे राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या डान्स करून बघितला पण लोकांचा विश्वास तर बिहार विधानसभा निवडणुकांच्या निकालात एनडीए न मोठा विजय मिळवला असून विरोधकांना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलाय याच मुद्द्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी आपल्यासोबत खासदार काय सांगाल स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आपण पक्षाच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी करण्यात आली महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी आपण निवडणुकीला सामोरे जातो जुन्न नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आपण सामोरे जातो त्याच पद्धतीने शिरूर नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडी म्हणून सामोरे जातो आज आपण बघत असाल तर उमेदवारांमध्ये एक उत्साह आहे आणि महाविकास आघाडीला उमेदवारांचीही पसंती आहे अशोक बापूंचं